चोरी घरफोडीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील संशयिताला 4 ते 5 संशयितांनी बेदम मारहाण केल्याने या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी 2 फेब्रुवारी रोजी निलगिरी बाग येथे उघडकीस आली आहे. शुक्रवार दिनांक 31 जानेवारीला टोळक्याच्या मारहाणीत गंभीर झाला होता आणि सकाळी त्याला अत्यवस्थ वाटू लागल्याने सिव्हिलमध्ये दाखल करण्यास जात असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. आडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं आणि पोलिसांनी दिलेली माहिती अशी की निलगिरी बाग येथे राहणारा श्याम राजू कुचेकर वय वर्ष 28 याला शुक्रवारी 5 ते 6 जणांनी लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली होती आणि या मारहाणी त्याच्या पोटात, छातीत जबर मार लागल्याने घरात झोपून होता. रविवारी त्याला अत्यवस्थ वाटू लागल्याने घरच्यांनी त्याला सिव्हिलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यास घेऊन जात असताना त्याचा रस्त्यात मृत्यू झाला. आडगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे आणि पोलिसांच्या तपासात संशयित हा रेकॉर्डवरील असून देवाणघेवाणीच्या वादातून मारहाण केल्याचा संशय व्यक्त केला आहे. 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून चौकशी सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।